समाजातल्या मुली ज्या आहेत त्या आमच्याकडे रोटीबेटी व्यवहार करावा अशा पद्धतीचं विधान केलं, त्यानंतर टीका
100 विवाह आंतरजातीय विवाह घडवून आणले. त्यातले पहिले 25 विवाह हे धनगर आणि मराठा जातीमध्ये घडवून आणले. स्वतःच्या चुलत भावाची सामील झालेत ना. हा जीआर काढून महाराष्ट्र शासनाने आमचं आरक्षण संपवलंय ना. कधी कायदा चॅलेंज होईल, कधी रद्द होईल, हे आपल्या लेकरा बाळांसाठी, आपल्या पंचायत राजमधल्या आपल्या प्रतिनिधित्वासाठी आपलं ताटातलं ओबीसी विजयंतीचं आरक्षण वाचवूया.
समाजातल्या मुली ज्या आहेत त्या आमच्याकडे रोटीबेटी व्यवहार करावा अशा पद्धतीचं विधान केलं, त्यानंतर टीका झाली, काय उत्तर आहे?
हे बघा, 1917 साली पटेल बिल पास करून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन ज्या शाहूराजांनी दिलं, जाती अंताची लढाई ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिली, हे महाराष्ट्र सगळ्यांना समानतेची वागणूक कधीपर्यंत देणार नाही जोपर्यंत आंतरजातीय विवाह होणार नाही. त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी 100 विवाह आंतरजातीय विवाह घडवून आणले. त्यातले पहिले 25 विवाह हे धनगर आणि मराठा जातीमध्ये घडवून आणले. स्वतःच्या चुलत भावाची लेक रत्नप्रभा देवी तुकोजी होळकरांना देऊन एक बोलघेवडा समाज सुधारक नव्हे तर करता समाज सुधारक म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे तत्व महाराष्ट्राला दिलं, त्या राजर्षी शाहू महाराजांची एक लाईन मी बोलून दाखवली. अरे मी कुठे लग्न लावायला गेलो होतो? आणि बरं माझं काय म्हणणं आहे याच्या पलीकडे जाऊन, महाराष्ट्र शासनाची 50,000 रुपये जर आंतरजातीय विवाह केला तर महाराष्ट्र शासन 50,000 रुपये देतं आणि केंद्र शासन SC ST बरोबर जर आंतरजातीय विवाह केला तर 2.5 लाख रुपये देतं. आणि मग शासन जर पैसे देऊन आंतरजातीय विवाह करा म्हणतोय तर मी तेच बोलवणार आहो.
पण
काय चुकी? अरे गुन्हे.
पण तुम्ही मग मराठा ओबीसी हे जे आरक्षण आहे ते स्वीकारले असं म्हणावं लागेल का?
अरे स्वीकारलं म्हणजे दाखले काढून आत सामील झालेत ना. हा जीआर काढून महाराष्ट्र शासनाने आमचं आरक्षण संपवलंय ना. कधी कायदा चॅलेंज होईल, कधी रद्द होईल तेव्हा होईल, पण आज रोजी आमचं आरक्षण संपलंय.
आरक्षण वाचवण्यासाठी तुमचं काय भूमिका आहे?
आरक्षण वाचवण्यासाठी गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना, दीनदलितांना आम्ही एकत्र करणार आणि ज्या राज्यकर्त्यांना मताची भाषा कळते, ज्या आमदार खासदारांना मताची भीती वाटते, त्या लोकांना आम्ही बॅलेटमधून आम्ही किती आहोत आणि आमच्या हक्क अधिकाराच्या वेळी तुम्ही कुठं गेला होता हा जबाब आम्ही या लोकशाहीमध्ये मतपेटीतून दाखवणार.
सर, तुम्ही रस्त्यावरती उतरणार, पण बंजारा समाज देखील आता रस्त्यावरती उतरलेला आहे.
अरे त्या बांधवांना वाटू शकतं ना, हैदराबाद गॅजेटद्वारे जर डॉमिनंट कास्ट असणाऱ्या राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला जर आरक्षण मिळतंय तर तांड्यावरती ऊसतोड मजूर, बांधकाम मजूर म्हणून काम करणाऱ्या बंजारा बांधवाला आशा लागू शकते यार, आम्हाला बी एसटी मिळू शकतं.
तुमचा पाठिंबा
नाभिक ऐका, और थांबा थांबा, ते मिळायची भानगड. अरे ताटातलं हिसकावून घ्यायला लागलेत, अंगावरचे कापडं काढून झालेत आणि डोंगराच्या पल्याड एक शहर आहे, त्या शहरामध्ये बंगलो आहे, हवेली आहे आणि तिथं तुम्हाला मलमलचं कापड आहे, जे कोणी बघितलं नाही, त्याचा रंग कसला आहे माहिती नाही, त्याचं माप आम्हाला बसतंय का नाही माहिती नाही, तोपर्यंत तुम्ही आमच्या अंगावरची आमची लंगोटी काढून घ्यायला लागलाय. माझ्या सगळ्या ओबीसी भटक्या बांधवांना माझी विनंती आहे, आपल्या लेकरा बाळांसाठी, आपल्या पंचायत राजमधल्या आपल्या प्रतिनिधित्वासाठी आपलं ताटातलं ओबीसी विजयंतीचं आरक्षण वाचवूया.
पुढील काळात तुम्ही कुठल्या